आठ दिवस उपोषणाला बसा, आमच्या दादा बरोबर बसा, मग त्यांना कळेल.
Manoj जरांगे पाटलांची तब्येत आता उपोषण करण्यासारखं त्यांचं शरीर राहिलेलं नाही, डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. सर्वांना काळजी वाटते. तीन दिवसापासून पाण्याचा एक घोटही त्यांनी घेतला नाही आणि
थोडं पाणी थोडं घ्या, पाणी कोणाकडे पाणी
दादा उठल्यानंतर पुन्हा सांगतायत की मी आरक्षण घेतल्याशिवाय माघार घेणार नाही.
कुठं घालून वर जातो शिर्डीवर पाहिजे आणि हुशार म्हणजे काय येडे फिरले.
दादांची तब्येतीची काळजी संबंध महाराष्ट्राला वाटते आणि त्यांना पाणी घेण्याचा आग्रह या ठिकाणी अनेक जण करताय आणि पण तरीसुद्धा दादांनी तीन दिवसापासून पाणी घेतलं नाही. कडक ऊन पडलेलं आहे आणि आपण पाच पाच मिनिटाला पाणी पितोय. हा व्हिडिओ महाराष्ट्रातल्या तमाम मराठा बांधवांपर्यंत पाठवूया.
आठ दिवस उपोषणाला बसा, आमच्या दादा बरोबर बसा, मग त्यांना कळेल.
आठ दिवस नाही, एकच दिवस बसून दाखवा.
एक दिवस नाही, मी काय सांगते, एक दिवस असं पूर्ण येऊन बसा. शिंदे सरकार जेवढे जेवढे आम, आज याचे विरोधक आहेत त्यांनी इथं येऊन बसून दाखवा म्हणा आम्हाला, मग पाठ थापतो त्यांची, कसं खुर्चीवर बसायचंय कसं उपोषणला बसायचंय. दम लागतो त्याला.
आज आज तीन दिवस झाले तर दादाची तब्येत आज खालवली, तरी पण सरकारने लक्ष दिलेलं नाही.
हा लक्ष दिलेलं नाही.